विधानसभेचे उपसभापती नामदार झिरवळ साहेब, आपले उमेदवार अतुलजी बेनके, व्यासपीठावरील प्रमुख मंडळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजयजी काळे, तालुक्याचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, अन्य सर्व नेतेगण, उपस्थित बंधू आणि भगिनी. साहेब, मला राजकारणात आल्यापासून आठवतंय, इंदिरा गांधींचं पुनर्गमन झालं त्यावेळेस आदिवासी समाज एक संघपणाला त्यांच्या पाठीशी उभा राहिला. पण नंतरच्या काळामध्ये मधुकरराव पिचडांसारखं धुरंधर नेता आला. या तिन्ही तालुक्यात आदिवासींची काळजी घेणारा, वल्लभ शेठचा जवळचा मित्र आणि प्रयत्न करणारा, प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण करणारा नेता आला. त्यांनी सांगितलं नाही आपल्याला शरद पवार साहेबांच्या बरोबर गेलं पाहिजे, आणि म्हणून काँग्रेसचा विचार सोडून शरद पवारांच्या विचारावर पहिला जर हा समाज गेला असेल तो फक्त पिचड साहेबांच्यामुळे गेलेला आहे. ते आता आजारी पडलेत, वय झाले त्यांचं, आणि ही जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. म्हणून सांगतो, तुमचा आडनाव आहे झिरवळ, इथं विकासाची लावा हिरवळ, साथीला असेल आमचा भाचा अतुल. तेव्हा तुम्ही फार महत्वाचं काम केलं. तुम्ही सकाळपासून वेळ दिला, तुमची इलेक्शन चालू असताना तुम्ही आलात, तुमचे जाहीर आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. अतुल शेठबद्दल काय बोलायचं, त्यांचं कामाचा झपाटा, त्यांची पद्धती, त्यांचा स्वभाव, त्याच्याबद्दल सगळेच बोलून मोकळे झालेले आहेत. विरोधकांबद्दल काय बोलायचं नाही. मगाशी तानाजी तांब्यानी सगळं बोलून टाकले, काय बोलायची गरज आहे का? नाही, नको आता कशा. ह्या तालुक्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहेत. साठ हजार ते सत्तर हजार मतदार आदिवासी समाजाचा आहे. गुण्या गोविंदांना राहणारा समाज आहे. एक काळ असा आला होता, जनरल सीटवर आदिवासी समाजाच्या माणसाला इथं आमदार केलं. मुंडे साहेबांची आठवण मला आहे. देवरामनी सुद्धा जरा दम काढायला पाहिजे होता. बंडखोरी करणं किती अवघड असतं मी पाहिले, जाणवलंय. बंडाचा शेवट शेवटी वाईट होतो. आणि म्हणून जर तू थांबला असता, भविष्य काळात तिन्ही तालुक्यावरून आदिवासी मतदारसंघ सुद्धा तयार झाला असता, किंवा वाढती लोकसंख्या तुमची हा तालुका आदिवासी झा मतदारसंघ झाला असता, तुला आमदार होता आला असता. आदिवासीचा माणूस सुद्धा एकदा आमदार व्हावं ही आमची भावना आहेच, पण त्याच्यासाठी अशा प्रकारचा निर्णय घेणं आणि लोकांच्या भावनेचा विषय निर्माण करून लोकांना भ्रमित करणं हे राजकारण बरोबर नाही, असा माझा मित्र म्हणून त्याला माझा सल्ला आहे. त्याच्याबद्दल काय जास्त बोलणार नाही. राहिलाय बरा उभा राहिलाय.
विरोधकांच्या संदर्भामध्ये मगाशी हे बोलले की त्यांच्याकडे कशा पद्धतीचे उमेदवार आहे, आपला उमेदवार कसा आहे, आपला नवा नवटा आहे, चांगला शिकलेला आहे, सवरलेला आहे, अनुभवी आहे, शेतात तास कसं घालायचं सरळ रेषेमध्ये हे अनुभवातून बापाकडनं शिकलेला आपला अतुल बेनके आहे. ती सगळी येड्याची जत्रा, त्यांना नांगर धरायचं माहितीच नाही, राजकीय तास कसं घालावं त्यांना कळत नाही आणि मग ती भ्रमित झालेली लोक आहे. बुचकेबाई उभ्या राहिल्यात, तीन तीन वेळा चार चार वेळा उभ्या राहतात, का उभ्या राहतात त्यांना सांगितलं तू उभ्या राहू नका ताई, पण त्या ऐकण्याच्या पलीकडे होत्या. शरद सोनवणे युतीचा माणूस, अहो देवेंद्र एकनाथ आणि अजित पवारांची इतकी त्रिशूळांची इतकी जोरदार युती येते, त्रिशूळ आहे शंकराच्या हातातला, इतकं सुंदर पद्धतीने काम करतात. महिलांचा निर्णय असेल, वीज माफीचा निर्णय असेल, अनेक निर्णय, अनेक विकासाची भली भली कामं असतील, खूप जाहीरपणानं कामांना वेग देणारा निर्णय क्षमता असलेला ajitpawar आहे. हिरड्याचा कारखाना किती दिवस चाललाय? तीस चाळीस वर्ष चाललाय. जे अजित जे अतुलच्या वडिलांना जपलं जमलं नाही ते या बेट्याने करून दाखवलं आणि हिरड्या कारखाना मंजूर करून आणला. ही ताकद आहे, ही अतुलमध्ये ताकद आहे. कोणामुळं? अजितदादामुळं. वल्लभ शेट्टी सुद्धा प्रयत्न केला पण त्यांना त्या काळात खंबीर नेता असा मिळाला नाही. अजितदादा हा अतिशय खंबीर नेता हे दोन्ही नेते सांगतील. आणि म्हणून शाश्वत विकास आहे तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शाश्वत विकास आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणाला आपण उभं राहिलं पाहिजे. अतुल बेनके साहेब, मी मोबाईलवर पाहिलं, अतुल बेनके साहेब मोबाईलवर काहीतरी जाहिरात येते, चेहरा नावा शोधा नाही मका हवा, चेहरा नवा मका हवा, काय मका प्रकार काय आहे? मला एका पोलिसाने सांगितलं, साहेब गप बसा, त्याचा शोध लागणार आहे आणि सगळं भांड बाहेर येणार आहे, अशा प्रकारचं त्या ठिकाणी मला एका पोलीस ऑफिसरनी सांगितलं. मलाही कळलं नाही काय मका आहे, लोकांना हवंय ते. अशा गुप्त सुप्त ज्या गोष्टी येतात त्याचा अन्वय अर्थ काय काढायचा तो समजला पाहिजे आणि तो निघण्याची शक्यता आहे. बराच वेळ झालाय, या नेत्यांना बोलायचे आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपण अतुल बेनकेंना पुन्हा कामाची संधी देण्यासाठी घड्याळाचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करू. करणारच आहोत आणि ते होणारच आहे. काळ्या दगडावरची रेख आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.